जय शिवराय. मी खरं तर मनापासून पुन्हा एकदा आभार मानेन अंकुश शेठ असतील, माऊली शेठ असतील, राहुल भाऊ असतील, या सगळ्यांचं, कारण आज त्यांच्यामुळं खरं तर वीरभद्र महाराजांचा भंडारा कपाळाला लागला, तळी भरता आली आणि या चंपाषष्ठीच्या यात्रोत्सवाच्या, या आगळा वेगळा यात्रोत्सव आहे आणि खरं तर थोडं यायला उशीर झाला, कारण आम्ही सुद्धा सध्या विरोधाच्या विस्तवून चालतोय. त्यामुळं हा जो काही एक दैवी जो एक चमत्कार आहे, हा बघण्याचा सुद्धा जो सोहळा या यात्रोत्सवाच्या निमित्तानं भाविकांना मिळतो. तर मला अंकुश शेटने सांगितलं, यामध्ये जे सभामंडपाची जी आपल्या सर्वांची मागणी आहे, मला असं वाटतं की या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून माझं कर्तव्य आणि हे कर्तव्य मी नक्कीच लवकरात लवकर पार पाडण्याचा प्रयत्न करेन, हा आपणा सर्वांना शब्द देतो. आणि त्याचबरोबरीने या चंपाषष्ठीच्या यात्रोत्सवाच्या आपणा सर्व भाविकांना मनपूर्वक शुभेच्छा, सदिच्छा देतो. वीरभद्र महाराजांकडे हीच प्रार्थना करतो की या तुझ्या सगळ्या भाविक भक्तांनी या तुम्हाला जी आळवणी केली, जी विनवणी केली, त्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होऊ दे, सगळ्यांची मनोरथ पूर्ण होऊ दे आणि जी काही आमची सेवा आहे ती गोड मानून घ्या, हीच वीरभद्र महाराजांना विनंती करतो. सदा आनंदाचा.
प्रमाणे याही वर्षी पांगरीतर्फे मढ या ठिकाणी चंपाषष्ठी यात्रा उत्सव संपन्न होत आहे. खरं तर उत्तर पुणे जिल्ह्यातील आमचं पांगरी हे अत्यंत छोटंसं असं गाव, परंतु आमच्या गावाच्या यात्रेचं जर वैशिष्ट्य म्हणायला गेलं तर अगदी तेरा पिढ्यांपासून आमच्याकडे तप्त विस्तावावरून चालणे हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असतो. आजूबाजूच्या मढ पंचकृषीमधील हजारोच्या संख्येनं भाविक भक्तगण या ठिकाणी आमच्या बिरोबा महाराजाकडं भक्तीने नवसाने येत असतात आणि हा देव नवसाला पावणारा असल्यामुळं निश्चितपणाने सर्व भक्त्या भक्तांना याची शाश्वती आहे. त्यामुळंच हजारोच्या संख्येनं आमच्या यात्रेकरूला या ठिकाणी यात्रा उत्सवाच्या निमित्त मंडळी येत असतात. वीरभद्र देवस्थान ट्रस्ट पांगरी, वीरभद्र नवतरुण मंडळ मुंबई पांगरी, समस्त ग्रामस्थ पांगरी या सर्वजण या यात्रा उत्सवाचं नियोजन करत असतात. अगदी शांततेच्या वातावरणामध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत असतो. त्याचप्रमाणे अगोदर देवतीची मिरवणूक निघत असते आणि मिरवणूक निघाल्यानंतर तप्त विस्तवाच्या कार्यक्रमाजवळ आल्यानंतर त्या ठिकाणी आरतीचा मान दिला जातो आणि आरतीची पूजा घेतल्यानंतर त्या तप्तविस्तवावरून भाविकगण जात असतात. त्यामध्ये ग्रामस्थ असतात, यात्रेच्या निमित्ताने आलेले सर्व भाविक भक्तगण असतात आणि हा देव नवसाला पावणारा असल्यामुळं या यात्रेला हजारोच्या संख्येनं निश्चितपणानं उपस्थिती लाभत असते. यावर्षी या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय माऊली शेठ खंडागळे, आदरणीय अंकुश शेठ आमले यांची उपस्थिती या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं लाभली. आपण पत्रकार आदरणीय मिथुनजी मजार आमच्या या छोट्याशा गावाला निश्चितपणाने मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण तालुकाभर जी काही प्रसिद्धी देत आहात त्याबद्दल ग्रामस्थ मंडळांच्या वतीनं आपलं या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.